नमस्कार मंडळी, मी परत एक नवीन व्हिडिओ घेत घेऊन येत आहे. तर Ajay More Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा.
भारताच्या हिंदू संस्कृतीचे हरिद्वार येथे आत्मदर्शन होते. हरिद्वार हे चारधाम यात्रे यात्रेचे प्रवेशद्वार आहे. रोज लाखोंनी श्रद्धाळू येथे भेट देतात. हरिद्वार हे अत्यंत निसर्गरम्य ठिकाण आहे. हर की पौडीपासून मनसदेवी मंदिराकडे आपल्याला गंगेचा सुंदर प्रवाह दिसतो. हर की पौडी येथे गंगा नदीच्या किनाऱ्यावर गंगा आरती होते. ही आरती खूप मोठी असते आणि लाखोंच्या संख्येत भाविक हजर असतात. या आरतीचे दृश्य नयनदीप असते. गंगा आरती ही दिवसातून दोन वेळेस होते, एकदा सकाळी सहा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही दो दोन्हीपैकी कोणतीही आरती करू शकता. यासाठी लाखोंनी भाविक येथे येतात. यामुळे गंगाधर दृश्य दिसणे शक्य होत नाही. म्हणून गंगा आरती करण्यासाठी तुम्ही एक दोन तास अगोदर जाऊ शकता, कारण येथे भाविक संबंध दृश्य दिसावे म्हणून अगोदरच उपस्थित असतात. त्यामुळे स्पष्ट दृश्य दिसण्यासाठी अगोदर उप उपस्थित राहिले तर तुम्हाला गंगा आरती समोरून स्पष्ट दिसेल. हरिद्वारमध्ये राहण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध आहेत, ते आपण बघूया. आश्रमशाळा किंवा धर्मशाळा. हरिद्वारमध्ये राहण्यासाठी आश्रमशाळा किंवा धर्मशाळा अनेक आहेत. जर तुम्हाला कमी खर्चात प्रवास करायचा असेल तर तुम्ही या पर्यायाचा विचार करू शकता. आश्रम किंवा धर्मशाळेत राहण्यासाठी चोवीस तासांचे दोनशे ते तीनशे रुपये खर्च होऊ शकतो. हरिद्वारपासून अर्धा किलोमीटर अंतरावर शिवपुरा हे ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्हाला धर्मशाळा मिळतील आणि हर की पौरी या ठिकाणी देखील तुम्हाला आश्रमशाळा किंवा धर्मशाळा मिळतील.
Thanks for watching Ajay More Creation channel. Like, comment, subscribe.